आरक्षण प्रश्नी कोणत्याही तरुणांनी टोकाचे पाऊल उचलू नये, आमदार रमेश कराड. वागंदरीतील भरत कराड यांच्या कुटुंबियांचे मंत्री छगन भुजबळ, आमदार धनंजय मुंडे, आमदार रमेश कराड यांच्याकडून सांत्वन. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी अनेक नेते लढत आहेत, तेव्हा आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात कोणत्याही तरुणांनी टोकाचे पाऊल उचलू नये, आत्महत्यासारख्या घटनेचा मार्ग स्वीकारू नये, असे आवाहन लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी वागदरी येथे बोलताना केले. रेणापूर तालुक्यातील मौजे वागदरी येथे भरत महादेव कराड या तरुणाने ओबीसीचे आरक्षण संपत असल्याच्या भीतीने मांजरा नदीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच घडली. सदर घटना समजल्याने लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांनी शुक्रवारी सकाळी वागदरी येथे जाऊन भरत कराड यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन धीर दिला. याप्रसंगी राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, माजी कृषीमंत्री आमदार धनंजय मुंडे यांनीही कराड कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी मयत भरत यांचे वडील महादेव कराड, आई गिरजाबाई, पत्नी, भाऊ आणि मुले होते. याप्रसंगी वांगदरी आणि परिसरातील ओबीसी बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकातून अमर रहे, अमर रहे, भरत कराड अमर रहे, एकच पर्व ओबीसी सर्व, न्याय द्या, न्याय द्या, ओबीसीला न्याय द्या अशा घोषणा देण्यात येत होत्या. उपस्थितांशी संवाद साधताना आमदार रमेश कराड म्हणाले की, मराठा आरक्षण संदर्भात शासनाच्या जी आर नंतर ओबीसी समाजात संताप व्यक्त होत असून आरक्षण संपल्याच्या भीतीने अत्यंत गरीब कुटुंबातील ऑटोचालक भरत कराड या तरुणाने आत्महत्या केली. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी समाजातील अनेक ज्येष्ठ नेते लढत आहेत. त्यामुळे आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल कोणत्याही तरुणाने उचलू नये. शासन आपल्या सोबत आहे. मयत भरत कराड यांच्या मुलाच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः घेत असल्याचे यावेळी रमेशआप्पा कराड यांनी बोलून दाखवले. यावेळी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ओबीसी समाजाचे नेते नवनाथ वाघमारे, भागवत सोट, सतीश आंबेकर, मनोज कराड, विजय काळे, नागनाथ कराड, बाबासाहेब घुले, अभिषेक आकणगिरे, अनिल गोयकर, गणेश केंद्रे, प्रमोद भांगे, शेषराव कराड, राजाभाऊ हाके, अनुसया फड यांच्यासह असंख्य जण उपस्थित होते.